जे छापेल उत्तर होतं तेच त्यांनी मला दिलं. मी समजू शकतो की त्यांना ब्रीफिंग तेवढंच झालं असेल.
अरे, 19 ते 22 काय झालं?
मला मंत्री महोदय माझ्याकडे बोला.
एकही पत्र दिलं नाही, एकदाही पाठपुरावा केला नाही.
किती दिवस आपण सचिव सचिवांची पत्र खेळत बसणार?
अरे, आमची लाज काढू नका. तुम्ही काय केलं ते सांगा.
मंत्री महोदय, उत्तर द्या फक्त आपण.
अरे, तुम्ही काय केलं ते सांगा.
मंत्री महोदय.
आज आम्ही तुमच्यासाठी एक खळबळजनक आणि महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत, थेट महाराष्ट्र विधानसभेतून. मंगळवार 15 जुलै 2025 रोजी मुंबईत सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि शिंदे गटातील नेत्यांमध्ये झोपडपट्टी पुनर्वसनाच्या मुद्द्यावरून जोरदार खडाजंगी झाली. वांद्रे पूर्वेतील संरक्षण विभागाच्या जमिनीवरील 9483 झोपडपट्ट्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न उपस्थित करताना वरुण सरदेसाई आणि आदित्य ठाकरे यांनी शिंदे सरकारवर हल्लाबोल केला, तर शिंदे गटाचे मंत्री शंभूराज देसाई आणि गुलाबराव पाटील यांनीही जोरदार प्रत्युत्तर दिलं. ही खडाजंगी इतकी तीव्र होती की सभागृहाला 10 मिनिटांसाठी तहकूब करावं लागलं. चला जाणून घेऊया काय आहे हे प्रकरण आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. महाराष्ट्र विधानसभेचं पावसाळी अधिवेशन सध्या मुंबईत गाजत आहे आणि यंदा त्यात नाट्य आणि राजकीय रंग चढलाय. मंगळवारी सभागृहात वांद्रे पूर्व मतदारसंघातील संरक्षण मंत्रालयाच्या 42 एकर जमिनीवरील झोपडपट्टी पुनर्वसनाचा मुद्दा उपस्थित झाला आणि त्याने सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये चांगलाच वाद पेटला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार वरुण सरदेसाई यांनी लक्षवेधो प्रस्तावाद्वारे हा मुद्दा मांडला. त्यांनी सवाल उपस्थित केला की 2017 पासून रखडलेल्या या प्रकल्पाला केंद्र आणि राज्य सरकारकडून मंजुरी का मिळत नाही? तुम्ही दिल्ली आणि मुंबई दोन्ही ठिकाणी सत्तेत आहात, मग 7 वर्षापासून हा प्रश्न का रखडलाय? या 9483 कुटुंबाचं काय होणार, असा थेट सवाल त्यांनी सरकारला विचारला.
की 50-50% जागा हे शक्य नाही, म्हणून आम्ही पर्यायी जागा ही कदाचित त्यांना पालघरला द्यायचा विचार करतोय, पण त्यावर आम्हाला कुठेच उत्तर मिळालं नाही. आणि म्हणून माझा वेळ काय आहे की एक सचिव इकडचा सचिव पत्र देतो त्याला, तिकडचा पॉइंटेड प्रश्न असा आहे, किती दिवस आपण सचिव सचिवांची पत्र खेळत बसणार?
आपण पॉइंटेड प्रश्न विचारा.
मला टाइम बाउंड उत्तर हे हवं होतं. 2017 पासून या विषयाच्या लक्षवेधी लागतायत. आज परत एकदा या सभागृहात हेच उत्तर मिळालं की आम्ही हे पत्र देऊ, आम्ही हे बैठक घेऊ, आम्ही ते करू. मुख्यमंत्री स्वतः तेच आहेत, त्यांना या प्रश्नाची संपूर्णपणे माहिती आहे. माझं एवढाच, मी पोटतिडकीने केवळ त्याच्या पुनर्विकासासंदर्भात विचारतोय.
प्रश्न घ्या.
माझा पॉइंटेड प्रश्न हा आहे, काही टाइम बाउंड आम्हाला उत्तर मिळू शकेल का की बाबा 6 महिन्यामध्ये, वर्षभरामध्ये आम्ही या जमिनीचं हस्तांतरण हे महाराष्ट्र सरकारच्या नावावर करून घेऊ किंवा आम्ही NOC मिळू? मला केवळ टाइम बाउंड उत्तर मिळेल का? बैठक घेऊ आणि आम्ही पत्र घेऊ, हे टाइम बाउंड उत्तर झालं नाही.
वरुण सरदेसाईंच्या या आक्रमक पवित्र्याने सभागृहात एकच खळबळ उडाली.
यावर उत्तर देत शंभूराज देसाई, शिंदे गटाचे नेते आणि गृहनिर्माण मंत्री यांनी प्रत्युत्तर देताना ठाकरे सरकारवर पलटवार केला. 2019 ते 2022 या काळात उद्धव ठाकरे यांच्या सरकारने या प्रकल्पासाठी केंद्राशी एकदाही पाठपुरावा केला नाही, पण एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यापासून आम्ही 4 पत्र केंद्राला पाठवली आहेत, असं त्यांनी ठणकावून सांगितलं. देसाईंनी यापुढे जाऊन आदित्य ठाकरेंना उद्देशून म्हटलं, तुम्ही काय केलं, आमची लाज काढू नका. या टोमण्याने सभागृहात वातावरण चांगलंच तापलं.
माझ्याकडे पाहून बघा मंत्री महोदय, माझ्याकडे पाहून.
अरे 19 ते 22 काय झालं? एकही पत्र दिलं नाही, एकदाही पाठपुरावा केला नाही. कोणाचं सरकार होतं 19 ते 22? उलट 22 तारखेला माननीय एकनाथ, 22ला माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर 4 वेळा आम्ही पत्र दिली.
उत्तर घ्या, उत्तर घेत खाली बसा ना.
मुख्यमंत्र्यांनी एक वेळा पत्र दिलं. तुम्ही काय केलं?
उत्तर नंतर देतो, नंतर.
<coughs> तुम्ही काय केलं?
आपण उत्तर घेऊ द्या. खाली बसा, खाली बसा.
अरे तुम्ही काय केलं सांगा ना. अरे आमची लाज काढू नका, तुम्ही काय केलं ते सांगा.
मंत्री महोदय,
आदित्य ठाकरे यांनीही मागे हटायचं नाव घेतलं नाही. त्यांनी शंभूराज देसाईंवर सभागृहाची दिशाभूल केल्याचा आरोप केला. तुम्ही स्वतः त्या सरकारमध्ये मंत्री होता, मग आता स्वतःला कसं वेगळं काढता, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. आदित्य ठाकरेंच्या या टोमण्याने सत्ताधारी पक्ष चवताळला. शिंदे गटाचे नेते गुलाबराव पाटील यांनी या वादात उडी घेतली. विरोधक प्रश्न विचारतात, आम्ही उत्तर देतो, पण तुम्ही सरकारची लाज काढता हे चुकीचं आहे. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही जन्मतः हुशार आहात का, असा खोचक टोला त्यांनी लगावला. आम्हालाही तुमच्यापेक्षा जास्त बोलता येतं, असं म्हणत त्यांनी विरोधकांना आवाहन दिलं.
या ठिकाणी आदरणीय वरुण देसाई यांनी प्रश्न विचारल्यानंतर माननीय मंत्री महोदयांनी उत्तर दिले. नंतर राम कदम साहेबांनी विचारला, आदित्य साहेबांनी विचारला, ते उत्तर देत होते. उत्तर देत असताना तुमची काही शंका असेल तर मला विचारा, मी प्रश्नाला उत्तर द्यायला तयार आहे. चर्चा चालू आहे. तुम्ही ब्रीफिंग अमुक घेऊन आले, एका जन्मतात जन्माला हुशार होऊन आले का हे? अध्यक्ष महोदय, हा लाज काढायचा अधिकार आहे का?
ठीक आहे. आता मी काय म्हणतो, फार काय
लाज सरकारला लाज आहे का? हे बोलणार का? हे बोलणार?
मंत्री महोदय, मंत्री महोदय, आता आपण पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया.
मंत्र्याला बोलणार? लाज आहे का? तुमच्यापेक्षा जास्त बोलता येतं आम्हाला, जास्त बोलायचं नाही.
चला मंत्री महोदय, आपण उत्तर द्या. मंत्री महोदय.
यामुळे सभागृहात एकच गोंधळ उडाला. दोन्ही बाजूंचे आमदार एकामेकांवर तुटून पडले आणि सभागृहात गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. भाजप आमदार अतुल भातखळकर यांनी शंभूराज देसाईंची बाजू घेत सांगितलं, मंत्री महोदयांनी सकारात्मक उत्तर दिलं आहे, लवकरच त्यांच्या दालनात याबाबत बैठक होईल. पण गोंधळ थांबेना. अखेर तालिका अध्यक्ष समीर कुणावर यांनी सभागृह 10 मिनिटांसाठी तहकूब केलं.
सभागृह पुन्हा सुरू झाल्यावर सभापती राहुल नार्वेकर यांनी स्पष्ट केलं की शंभूराज देसाईंना गृहनिर्माण आणि शहरी विकास खात्यांशी संबंधित प्रश्नांना उत्तर देण्याचा अधिकार आहे, कारण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत लेखी विनंती केली होती. हा वाद फक्त झोपडपट्टी पुनर्वसनापुरता मर्यादित नव्हता, तर त्यामागे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि शिंदे गटातील राजकीय वैरही स्पष्ट दिसत होतं. वरुण सरदेसाई आणि आदित्य ठाकरे यांनी शिंदे सरकारवर निशाणा साधताना केंद्र आणि राज्य सरकारमधील समन्वयाचा अभाव आणि नोकरीशाहीतील ढिलाईवर बोट ठेवलं. दुसरीकडे शंभूराज देसाई आणि गुलाबराव पाटील यांनी ठाकरे गटाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत तुम्ही काय केलं असा पलटवार केला. हा वाद निव्वळ राजकीय नव्हता, तर त्यात वैयक्तिक टोमण्यांचाही समावेश होता, ज्याने सभागृहाला रणमैदान बनवलं. वांद्रे पूर्वेतील संरक्षण मंत्रालयाच्या 42 एकर जमिनीवर सुमारे 9483 झोपड्या आहेत. या झोपडपट्टी पुनर्वसनाचा प्रकल्प 2017 पासून रखडला आहे, कारण केंद्र सरकारकडून जमीन हस्तांतरण आणि ना हरकत प्रमाणपत्र म्हणजेच NOC मिळालेलं नाही. या प्रकल्पामुळे हजारो कुटुंबांचं भविष्य अंधातरी आहे. वरुण सरदेसाई यांनी याला लालफितशाही आणि केंद्र राज्य सरकारमधील गोंधळ असं संबोधलं, तर शिंदे गटाने आम्ही प्रयत्न करतोय पण आधीच्या सरकारने काहीच केलं नाही असा दावा केला. या खडाजंगीमुळे सभागृहात तणाव निर्माण झाला, पण त्याने झोपडपट्टी पुनर्वसनाच्या मुद्द्याकडे पुन्हा लक्ष वेधलं. हा प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे आणि त्यावर तोडगा निघणं गरजेचं आहे. पण सध्या तरी हा वाद राजकीय रंग घेत असल्याने सामान्य नागरिकांचे प्रश्न बाजूलाच राहत आहेत, असा आरोप विरोधकांनी केला आहे. मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभेत झालेल्या खडाजंगीने एक गोष्ट स्पष्ट केली, राजकारणात भावना आणि आरोप प्रत्यारोपांचा खेळ कायम आहे. वरुण सरदेसाई, आदित्य ठाकरे, शंभूराज देसाई आणि गुलाबराव पाटील यांच्यातील हा वाद झोपडपट्टी पुनर्वसनाच्या मुद्द्यावरून सुरू झाला, पण त्याने राजकीय वैर्य आणि टोमण्याचं प्रदर्शन जास्त झालं. सत्ताधारी आणि विरोधक यांच्यातील हा रणसंग्राम पाहता प्रश्न असा आहे की खऱ्या अर्थाने वांद्रे पूर्वेतील 9483 कुटुंबाचं पुनर्वसन कधी होणार, की हा मुद्दा फक्त राजकीय खेळाचाच भाग राहणार? तुम्हाला काय वाटतं? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या युट्यूब चॅनलला.